नमस्कार, मी अपर्णा चौधरी, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. Deep cleaning ड्राईव्हमुळे कमी होऊ लागले हवेतील धुळीचे प्रमाण. Airoliतील डेपोचा परिसर केला क्लीन. नियमित स्वच्छता करण्याबरोबरच ज्या रस्त्यांवर अधिक वर्दळ असते किंवा एखादा दुर्लक्षित परिसर असतो अशा ठिकाणांकडे डीप क्लीनिंग करण्याच्या उद्दिष्टेने नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गद मार्गदर्शनाखाली तीस डिसेंबरपासून एकतीस जानेवारीपर्यंत नवी मुंबईतील आठ ही कार्यालय क्षेत्रात सखोल स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. विभागनिहाय तयार केलेल्या वेळापत्रकनुसार सखोल स्वच्छता मोहीम आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त सुनील पवार यांच्या नियंत्रणाखाली घनकचरा व्यवस्थापन विभागाचे परिमंडळ दोनचे उपायुक्त संतोष वारुळे, ऐरोली विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर अंकुश जाधव यांच्या माध्यमातून राजेंद्र इंगळे यांच्या सहकार्याने तसेच विभागीय स्वच्छता निरीक्षक राजू बोरकर, मंगेश शेंडगे, विशाल खारकर व कर्मचारी यांच्या वतीने राबवण्यात आली. प्रबोधन दिशाचे संपादक दत्तात्रय सूर्यवंशी यांनी स्वच्छता निरीक्षक राजेंद्र इंगळे यांची घेतली खास मुलाखत.
नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. नवी मुंबई शहर एकविसाव्या शतकातलं शहर म्हणून ओळखलं जातं आहे. या शहराचं एक स्लोगन आहे, निश्चय केला नंबर पहिला. आणि गेली सातत्याने सात वर्षे या जे काय स्व सर्वेक्षण केलं जातं स्वच्छतेचं, यामध्ये सात वर्ष जर नामांकन मिळतं. आणि आता नवीन एक संकल्पना आपले नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी केले की डीप क्लिनिंग जी संकल्पना आहे की ज्यामध्ये वर्दळ आहे, निर्दलीय भाग आहे किंवा बस डेपो आहेत, रस्ते आहेत, फुटपाथ आहेत, या ठिकाणी ही जे धुळीचे कण साचले, धूळ साचले जाते, याच्यामुळे नागरिकांनासुद्धा, नागरिकांच्या आरोग्यालासुद्धा तो धोका निर्माण होतो आहे. तर प्रत्येक जे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आठ प्रभाग आहेत, त्या आठ प्रभागामध्ये सर्व स्वच्छता अधिकाऱ्यांनी एक सा सांगितलेलं आहे की प्रत्येक विभाग हा स्वच्छ आणि क्लीन करा, जिथे नागरिकांची गर्दी आहे त्या नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही. आपल्यासमोर जे आहेत ऐरोली विभागाचे जे स्वच्छता अधिकारी आहेत राजेंद्र इंगळेजी, आपण या डेपोमध्ये आज क्लिनिंग सुरू केलेलं आहे, डीप क्लिनिंग केलेलं आहे, काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार, <clears throat> मी राजेंद्र इंगळे, स्वच्छता अधिकारी, जी विभाग ऐरोली, नवी मुंबई महानगरपालिका. सध्या सर्वांनाच माहिती आहे की शहरामध्ये हवेचं प्रदूषण खूप वाढलेलं आहे. एअर पोल्युशन इंडेक्समध्ये वाढ झाल्यामुळे माननीय आयुक्त साहेबांनी शहरामध्ये नागरिकांचं आरोग्य अबाधित अबाधित राहावं, नागरिकांच्या आरोग्यास धोका होऊ नये या अनुषंगाने तातडीने बैठक घेऊन तीस डिसेंबर रोजीच शहरामध्ये डीप क्लिनिंग करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यानुसार घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त माननीय संतोष वारुळे सर, माननीय श्री अजय गडदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या आठही प्रशासकीय विभागामध्ये डीप क्लीनिंग ड्राईव्ह हा सुरू झालेला आहे. आज Airoli विभागामध्ये हा अठरावा दिवस आहे डीप क्लिनिंग सुरू झाल्याचा. यामध्ये प्रामुख्याने आपण पदपथ साफ करतो आहे, पदपथाची धूळ काढतो आहे, साईन बोर्ड जे आहेत साईन बोर्डची धूळ काढतो आहे, बसस्टॉप कधी धुतल्या गेले नाहीत, बद सगळे बसस्टॉप आपण यामध्ये क्लीन करतो आहे. शहरामध्ये लावलेल्या लिटर बिन्स आहेत, कचराकुंड्या, त्या कचराकुंड्याही आपण धुण्याचं काम याबरोबरच करत आहोत. आणि हे काम सुरू असताना बसस्टॉपच्या ठिकाणी आणि इतर ठिकाणी बऱ्याच नागरिकांनी याबाबत समाधान व्यक्त केलेलं आहे की साहेब हा ड्राईव्ह जो आहे हा कंटिन्यू सुरू करा, असं बऱ्याच नागरिकांना माझ्याकडे मत व्यक्त केलेलं आहे. परंतु माननीय आयुक्त साहेबांच्या सूचनेनुसार या जानेवारीच्या एकतीसपर्यंत हा ड्राईव्ह आपण सुरू ठेवणार आहोत. शहरामध्ये निश्चितपणे याचा परिणाम होईल आणि याचं प्रदूषण कमी होण्यास मदत होणार.
बरं, याबाबत जे काय डीप क्लिनिंग जे सु चालू आहे याच्या संदर्भात नागरिकांचं तुम्हाला सहकार्य लाभलेलं आहे का?
हो, नागरिकांनी बऱ्यापैकी यामध्ये सहकार्य दिलेलं आहे आणि आनंदही व्यक्त केलेला आहे. त्यांचं म्हणणं पडलं आहे की साहेब हा जो ड्राईव्ह आहे हा कायमस्वरूपी सुरू राहावा यासाठी आपण वरिष्ठ स्तरावर आमचं एक निवेदन पोचावं, आमच्या सूचना पोचाव्यात अशी त्यांनी मागणी माझ्याकडे केलेली आहे. नागरिकांना असं वाटत असेल की सर्व शहरामध्ये पाण्याचा फवारा करून आपण धूळ काढतो आहे, बाबा याच्यामध्ये पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा अपव्यय होत असेल, पण असं नाही आहे. आपण यासाठी आपलं एस टी पीचं रिसायकल वॉटर आपण वापरतो आहे, त्यामुळे कुठेही या पाण्याचा अपव्यय होत नाही हे मी निश्चितपणे या ठिकाणी सांगू शकतो.
बरं, या ठिकाणी जे काय उद्यान आहे तिथे जी काय झाडं लावलेली आहेत त्यांना तुम्ही पा कुठलं पाणी वापरता?
त्यामध्ये सुद्धा रिसायकल वॉटरच यूज केलेलं जातं आहे. जे प्रक्रियायुक्त केलेलं पाणी आहे, सांडपाणी, त्याच ठिकाणी वापरलं जातं आहे.
सर, काय सांगाल तुम्ही आज या ठिकाणी क ह्या ज्या काय डीप क्लिनिंगचा एक उपक्रम राबवला जातो, काय सांगाल?
हा, नवी मुंबई हे शहर हे आता नागरिकांचं वर्दळीचं शहर आहे. इथे र गाड्यांची फार वाहतूक आहे, त्याच्या जी धूळ उडते, त्यामुळे हे डीप क्लिनिंगचा जो माननीय आयुक्त साहेबांनी जो हा हे केलेला आहे, जो जो उपक्रम राबवलेला आहे, हा निश्चितच चांगलेला चांगला आहे. या यामध्ये यामुळे नवी मुंबई शहरातील जी धूळ आहे ही कमी होण्यास फार मोलाची मदत होत आहे. डीप क्लिनिंग हे आता एकतीस जानेवारीपर्यंत चालू आहे आणि यामुळे ह्या शहरामध्ये धूळ ही फार धुळीचं प्रमाण हे नियंत्रणात ये येण्यास फार मदत मदत होत आहे.
बघाल की हा जो Airoliचा बस डेपो आहे या ठिकाणी ह्या विद्यार्थिनी दररोज या ठिकाणी जात असतात आणि आत्ता जे नवी मुंबई महानगरपालिकेने एक संकल्पना राबवली, डीप क्लिनिंग जो संकल्पना आहे, ही संकल्पना आज या ठिकाणी डेपोमध्ये केलेली आहे. काय सांगशील आत्ता जे नवी मुंबई महानगरपालिकेने ही नवीन संकल्पना, म्हणजे आपण बघतोय नवी मुंबई महानगरपालिकेने निश्चय केला नंबर पहिलामध्ये आपल्या नवी मुंबई शहर स्वच्छ आहे असं म्हटलं जातं, परंतु जिथे गर्दी आहे त्या गर्दीमध्ये वर्दळ असते किंवा वायू प्रदूषण होतं आणि त्यामुळे नागरिकांना त्रास होतो, तर तो एक विद्यार्थी या नात्याने काय सांगशील?
नमस्ते, माझं नाव सेजल कोकितकर आहे. मी जे व्ही एम सी कॉलेजची विद्यार्थिनी आहे. तर आताच नवी मुंबईने नवीन उपक्रम सुरू केला आहे स्वच्छतेच्या बाबतीत. नवी मुंबई स्वच्छतेच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर राहिलीच आहे, परंतु हा जो नवीन उपक्रम सुरू केला आहे तो अत्यंत सुंदर आहे. यामुळे आजूबाजूला प्रसन्नता मिळते, आजूबाजूचा परिसर स्वच्छ राहतो. परंतु ही गव्हर्नमेंटची जबाबदारी नसून आपली देखील जबाबदारी आहे तरुणाईची की आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवण्याची. जसे की आपण कॉ चॉकलेट्सचे रॅपर खातो, ते आपण कचऱ्याच्या डब्यात टाकले पाहिजे, ते इकडे तिकडे न टाकता, कारण की कसं कधी कधी आपल्या बाजूलाच कचऱ्याची पेटी असते, परंतु आपण खाली टाकतो. ती रिस्पॉन्सिबिलिटी आपली आहे यूथचीसुद्धा.
तर आता आता मला सांग, काय वाटलं तुला आजचा हा डेपो स्वच्छ झाल्याबद्दल?
पहिल्यांदा तर मी सांगते की डेपो स्वच्छ करणं हे खूप अत्यंत गरजेचं आहे आणि नवी मुंबई हा उपक्रम करते खूप चांगला आहे आणि प्रसन्नता भेटली की आजूबाजूचा परिसर स्वच्छ होतो आहे आणि त्यामध्ये आम्ही पण खूप मोठं सहकार्य देऊ की अजून स्वच्छता राहील डेपोमध्ये.
बघा, एक विद्यार्थीने सुद्धा वाटलं की बाबा हा जो जो स्वच्छ चाललं करतायत ती खरोखर एक चांगली गोष्ट आहे आणि असं जी कायमस्वरूपी स्वच्छ ठेवला तर निश्चितच नागरिकांना सुद्धा दिलासा मिळेल आणि नागरिकांनी सुद्धा या ठिकाणी स्वच्छ ठेवला पाहिजे भाग, असं त्यांनी सांगितलेलं आहे. मैडम जी, आज ये डेपो में जो क्लीनिंग था, चलो डीप क्लीनिंग कहते हैं कि आ, हर बार हर जगह पे स्वच्छता होना चाहिए. आप भी आप हर दिन यहाँ से निकल जाते हैं, लेकिन आज जो कॉरपोरेशन ने जो एक संकल्पना की तैयार की है, क्या लगता है आपको?
मेरे हिसाब से सबसे पहले तो जय हिंद एवरीवन, ठीक है। तो जो गवर्नमेंट अपने लिए कर रही है इतना सारा क्लीनिंग, तो अपनी भी as a Republic of India अपनी रिस्पॉन्सिबिलिटी है कि हम भी ये क्लीन करें। एज अ यूथ, जो आने वाली कल यूथ है, वो उनको इतना हिंट नहीं है कि हमें हमारी जो आजू बाजू हमको अपना क्लीन रखना चाहिए। तो ये सिर्फ गवर्नमेंट का रिस्पॉन्सिबिलिटी नहीं है, बट सिविलाइज जो अपन नॉर्मल पीपल है उनकी भी रिस्पॉन्सिबिलिटी है कि अपनी सराउंडिंग्स क्लीन रखनी चाहिए.
और क्या कहना चाहती है आपको, क्या लगता है?
मुझे ऐसा लगता है एज पर my knowledge कि सिर्फ गवर्नमेंट को एक दिन क्लीन नहीं करना चाहिए. सारे जो एज अ संडे, संडे सबको हॉलीडे रहता है, नेशनल हॉलीडे है वो, सबको हॉलीडे रहता है. सारे के सारे एटलीस्ट एक घंटा तो अपने इंडिया के लिए निकाल सकते हैं, अपने देश के लिए निकाल सकते हैं. एक घंटा भी अगर वो अपने सराउंडिंग्स भी क्लीन रखे ना, इंडिया ऐसे ही साफ हो जाएगा.
तिने सांगितलं की फक्त एक वेळ नसेल तर ते दर आठवड्याला रविवारी आणि याच्यामध्ये नागरिकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात एक अर्धा तास तरी वेळ काढून या ठिकाणी या स जे स्वच्छता क्ली भा याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे असंही त्यांनी सांगितलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.
हां.
पाणी आहे का? पाणी आहे.